परभणीतलं सोमनाथ सूर्यवंशी प्रकरण, या प्रकरणाला जवळपास 100 दिवस उलटून गेलेत, पण खाकीवर डाग असणाऱ्या या प्रकरणातले आरोपी अजूनही मोकाट आहेत. आता हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे, या प्रकरणात आज कोर्टात सुनावणी झाली, त्या सुनावणीत नेमकं काय घडलं ते समजून घेणार आहोत या व्हिडिओतून. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. सोमनाथ सूर्यवंशी प्रकरण आणि संतोष देशमुख प्रकरण या दोन्ही घटना खरं तर मराठवाड्यातल्या परभणी आणि बीड जिल्ह्यातल्या. या दोन्ही घटना एकाच महिन्यात घडल्यात. तो महिना म्हणजे डिसेंबर. 9 डिसेंबरला संतोष देशमुखांची निर्घृण हत्या झाली, तर परभणीतल्या सोमनाथ सूर्यवंशीचा न्यायालयीन कोठडीत असताना 15 डिसेंबरला मृत्यू झाला. ही दोन्ही प्रकरणं एकाच आठवड्याच्या अंतरात झाली. घरातील कर्तृत्ववान अशा या दोन तरुणांचा कुठेतरी यंत्रणेनंच बळी घेतला. एकीकडे स्थानिकांना रोजगार मिळावा यासाठी झटणाऱ्या संतोष देशमुखांचा खंडणीखोरांनी काटा काढला, तर दुसरीकडे परभणीतल्या हिंसाचार प्रकरणात धरपकड झालेल्या सोमनाथ सूर्यवंशीचा न्यायालयीन कोठडीत असताना यंत्रणेनंच बळी घेतला की काय, असा सवाल उपस्थित झाला. तरी त्याच्या मृत्यूला जबाबदार यंत्रणा जरी असली तरी या प्रकरणी कारवाई करण्यासाठी कायदा अपुरा असल्याचं त्यांची केस लढणाऱ्या आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकरांनी म्हटलंय. हे संपूर्ण प्रकरण समजून घेण्याआधी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी आज सुनावणीनंतर नेमकं काय म्हटलंय ते पाहूयात. सोमनाथ सूर्यवंशीच्या कोठडीतील मृत्यू प्रकरणी न्यायालयीन चौकशी करावी, पण कायदा अपुरा असल्यानं तपासाबाबत कोर्टानं निर्देश द्यावेत अशी आम्ही केलेली मागणी कोर्टाकडून मान्य झाली आहे. या प्रकरणात SIT नेमावी, पण ही SIT सरकारच्या नाही तर कोर्टाच्या देखरेखीखाली काम करेल अशी आमची मागणी आहे, असं ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी आज म्हटलंय. आता समजून घेऊयात सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणात नेमकं काय घडलं. 10 डिसेंबर परभणीतल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर संविधान प्रतिकृतीची नासधूस करण्यात आली. ज्यानं ही नासधूस केली तो व्यक्ती मनोरुग्ण आहे असं सांगण्यात आलं आणि मग त्याच्यावर कारवाई केल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलं. पण संविधानाच्या प्रतीचं नुकसान केल्याच्या घटनेच्या निषेधार्थ आंबेडकरी समाज, आंबेडकरी अनुयायांनी 11 डिसेंबरला परभणी बंदची हाक दिली आणि या बंदला हिंसक वळण लागलं. त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले, जे आपल्यापैकी अनेकांनी पाहिलेच असतील. परभणी शहरातील दुकानं, वाहनं यांची तोडफोड करण्यात आली. काही वाहनांवर दगडफेकही करण्यात आली. या घटनेनंतर पोलिसांनी काही जणांची धरपकड केली आणि सोमनाथ सूर्यवंशी हे त्यापैकीच एक होते.
सोमनाथ सूर्यवंशी सुरुवातीला पोलीस कोठडीत होते, पुढे त्यांना न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आलं. पण पोलिसांच्या म्हणण्यानुसार 15 डिसेंबरच्या सकाळी सोमनाथ यांनी छातीत कळ येत असल्याची तक्रार केली आणि मग त्यानंतर त्यांना स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आलं आणि तिथे त्यांना मृत घोषित करण्यात आलं. पण पोलिसांच्या म्हणण्यानुसार 15 डिसेंबरच्या सकाळी सोमनाथ यांनी छातीत कळ येत असल्याची तक्रार केली. त्यानंतर त्यांना आधी स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आलं आणि तिथे त्यांना मृत घोषित करण्यात आलं. पण सोमनाथचा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीमुळे झाल्याचा सूर्यवंशी कुटुंबियांचा दावा आहे. दुसरीकडे पोलीस कोठडीत मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या भावानं माध्यमांशी बोलताना म्हटलंय, मानवाधिकार आयोगासमोर जो अहवाल सादर झालाय त्यात पोलिसांमुळेच माझ्या भावाचा मृत्यू झालाय असं म्हटलं गेलंय. त्यातून माझ्या भावाला पोलीस स्टेशनमध्ये मारहाण झाली होती हे स्पष्ट होत आहे. 15 डिसेंबरला खरं तर सोमनाथ सूर्यवंशींचा मृत्यू झाला. त्यानंतर सोमनाथच्या मृतदेहाचं छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात 16 डिसेंबरला शवविच्छेदन म्हणजेच पोस्टमार्टम करण्यात आलं आणि या पोस्टमार्टमच्या प्रायमरी रिपोर्टमध्ये सुद्धा सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूचं कारण हे शॉक फॉलोइंग मल्टिपल इंजुरीज असं नमूद करण्यात आलं. त्यामुळे पुन्हा एकदा सोमनाथला पोलीस स्टेशनमध्ये मारहाण झाल्याचं निष्पन्न झाल्याचा निष्कर्ष समोर आला. खरं तर या प्रकरणी राज्य सरकारही गोत्यात आलं. राज्य सरकारच्या पोलीस यंत्रणेवर, गृह खात्यावर सवाल उपस्थित करण्यात आले. राज्यभरात ठिकठिकाणी सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्यांवर आणि गृह खात्याच्या कारभारावर सवाल उपस्थित करत मोर्चे निघाले. त्याला लोकांचाही भरघोस प्रतिसाद मिळाला. पुढे विधिमंडळ अधिवेशनात राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना यावर निवेदन द्यावं लागलं. यावेळी फडणवीस म्हणाले, सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणात ज्या शंका उपस्थित झाल्या आहेत त्याचं निरसन झालंच पाहिजे. यामुळे या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी केली जाईल. या प्रकरणी वाजवीपेक्षा जास्त बळाचा वापर केल्याचा आरोप पोलीस अधिकारी अशोक घोरबांड यांच्यावर आहे. त्यामुळे चौकशी संपेपर्यंत त्यांना निलंबित केलं जाईल असं खरं तर देवेंद्र फडणवीस यांनी विधिमंडळ अधिवेशनात निवेदन देताना म्हटलंय. त्यामुळे महाराष्ट्र सरकारनं सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणाची चौकशी करण्यासाठी निवृत्त न्यायमूर्ती VL Achliya यांच्या अध्यक्षतेखाली एक सदस्यीय समिती स्थापन केली, ज्या समितीनं 6 महिन्यांच्या आत अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्यात आले. तरी आतापर्यंत सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणात केवळ 2 पोलीस कर्मचाऱ्यांचं निलंबन झाल्याची माहिती आहे. परभणी हिंसाचार प्रकरणाची माहिती देताना मुख्यमंत्र्यांनी 20 डिसेंबर 2024ला राज्य सरकारतर्फे सूर्यवंशी कुटुंबियांना 10 लाखांची मदत जाहीर केली होती. पण सूर्यवंशी कुटुंबियांनी मात्र जोपर्यंत मारेकऱ्यांना कठोर शिक्षा होत नाही आणि न्याय मिळत नाही तोपर्यंत ती मदत स्वीकारणार नाही अशी भूमिका मांडली.
याशिवाय फडणवीसांनी या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी केली जाईल असं सुद्धा जाहीर केलं. तर विजया सूर्यवंशी, ज्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मातोश्री आहेत, त्यांनी सरकार कारवाई करताना दुजाभाव करत असल्याचा आरोप केला. त्या म्हणाल्या, संतोष देशमुख प्रकरणात सरकारनं ज्या वेगानं कारवाई केली तेवढंच दुर्लक्ष माझ्या लेकराकडं केलं गेलं. हा एका आईचा आक्रोश आहे, कारण संतोष देशमुखांच्या प्रकरणात दोषारोप पत्र दाखल झालंय आणि आता येत्या काही दिवसात ही केस सुद्धा कोर्टात फ्रेम होणार आहे. पण सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणात अजूनही तपास सुरूच आहे. या प्रकरणाला कुठेतरी दडपण्याचा प्रयत्न होतोय का, असा सुद्धा सवाल उपस्थित होतोय. तरी शेवटी एवढंच की संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे, पण सोमनाथ सूर्यवंशींचे जे मारेकरी आहेत त्यांनाही लवकरात लवकर कठोर शिक्षा व्हायला हवी हे नक्की. आपली याविषयीची मतं कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.